पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नागपूरच्या पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी घडलेल्या धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. कौटुंबिक वाद आणि नातेसंबंधातील गुंतागुंत यामुळे पुतण्याने स्वतःच्या काकाचा खून केल्याची घटना तलमलेवाडी परिसरात उघडकीस आली आहे. मृतकाचे नाव गोमा कृष्णराव कुंभारे, वयवर्ष बेचाळीस, राहणार गंगाबाग कॉलनी पारडी असे असून आरोपी पुतण्याचे नाव कुणाल देवेंद्र कुंभारे, वयवर्ष बावीस, राहणार नाईक तलाव पाचपावली असे आहे. नागपूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी कुणालच्या आईने आणि काका गोमा कुंभारे यांच्याशी पळून जाऊन लग्न केले होते. आईने स्वतःच्या दिराशी म्हणजेच पतीच्या भावाशी विवाह केल्यामुळे कुणालच्या मनात प्रचंड संताप निर्माण झाला होता. आरोपी कुणाल हा त्यांच्या वडिलांसोबत राहत होता. काकांनी त्याच्या आईला पळवून नेल्यामुळे आपले आयुष्य उद्ध्वस्त झाले अशी आरोपी कुणालची भावना होती. त्यामुळे काका पुतण्यांमध्ये सतत वाद होत होते. घरातील या गुंतागुंतीच्या नातेसंबंधांमुळे वातावरण नेहमीच तणावपूर्ण होते. आरोपी कुणालने अनेक वेळा आपल्या काकाला तुला पाहून घेईल अशी धमकी दिली होती असे पोलिसांनी सांगितले. गुरुवारी सहा नोव्हेंबर दुपारी दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. सायंकाळी कुणाल त्याचा मित्र अमित भ अमित भारती याच्यासोबत पारडी परिसरात आला. त्याला का काका घरात न सापडल्याने तो तलमलेवाडी परिसरात घाटाजवळ पोहोचला. तिथे गोमा कुंभारे काही कामानिमित्त गेले होते. तेथे पोहोचून कुणालने पुन्हा त्यांच्याशी वाद घातला. क्षणात संतापाच्या भरात कुणालने खिशातून चाकू काढून काकाच्या छाती, मान आणि पोटावर वार केले. यात गोमा कुंभारे जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडले. माहिती मिळताच पारडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमी अवस्थेतील गोमा यांना भवानीनगर रुग्णालयात हलवले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदा मनगटे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करण्यात आला व मृतदेह मेयो रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेनंतर आरोपी कुणाल आणि त्यांचा मित्र घटनास्थळावरून पसार झाले होते. त्यानंतर पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले आहे आणि पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नातेसंबंधातील गुंतागुंत कशी जीवघेणी ठरू शकते याचे हे उदाहरण ठरले आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.